नमस्कार, मी गणेश वावरे बोलतोय हावरगावमधून, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. तुम्हाला जैविक शेतीबद्दल जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही बघा. आणि आम्हाला माहिती आम्हाला श्री जयश्री वावरे यांनी आम्हाला माहिती दिली की तुम्ही घरी पण प्रोडक्ट वापरलेत, तुम्ही शेतीमध्ये पण आपल्याकडे प्रोडक्ट आहे, तुम्ही शेतीमध्ये पण वापरा. पण आपण काय म्हणलं, ठीक आहे आपण बघू. आपण आम्ही काय केलं, या पावट्यासाठी आम्ही त्यांचे प्रोडक्ट वापरले तर ग्रो मॅजिक, ब्रोआस्त्र आणि MI spray हे प्रोडक्ट आपण ह्या पावट्यासाठी आपण वापरलेले आहेत. तर ह्या रिझल्ट तुम्ही ह्या पावट्यालाच बघा तुम्ही कसं शेंगा आहेत आणि कसं फळ आहे ते. हो का, ही शेंगा बघायच्या हे बे आणि हिरवागार पण आहे. अहो, शेंगा पण बघा कशा आहेत ते हे. आणि आपण काय केलं आहे, आपण चार काकऱ्या ते कसा रिझल्ट येत आहे त्यासाठी पण आपण इकडे चार काकऱ्या इकडे आपण आपण स्वतःहून पेरून इकडे ह्यांचा रिझल्ट, ह्यांचा आपण प्रोडक्ट वापरला नाही ह्या कंपनीचा आपण. तर हे पण बघा कसं आहे ते, हे दिसायला कसं दिसतंय बघा तुम्ही, ह्याच्यावर रिंगण पडलेलं दिसतंय आणि ह्याला फळ पण कमी. तर माझी शेतकऱ्याला सर्व विनंती की तुम्ही हे प्रोडक्ट वापरावे आणि व्यवस्थित चांगले आहेत आणि सगळ्यांना शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरावे अशी विनंती. नमस्कार.